आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे. हे केवळ एक ओळखपत्र नसून सरकारी आणि विना सरकारी अनेक कामांसाठी हे अनिवार्य करण्यात आले आहे. अर्थात हे बऱ्याच कामांसाठी आता आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आधार कार्ड हे प्रत्येक भारतीयांसाठी अतिशय महत्त्वाचे असून अलीकडेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच U I D A I ने आणि केंद्र सरकारने आधार कार्ड बाबतीत एक अतिशय महत्त्वाची बातमी दिली आहे. ही माहिती सर्व आधार कार्ड धारकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपले आधार कार्ड वेळोवेळी म्हणजे नेहमी अद्ययावत करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार आणि आधार कार्ड जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण देशातील सर्व आधार कार्ड धारकांना देत असते. मात्र आता या बाबतीत केंद्र सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आला आहे. आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्त्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे. त्याचा दुरुपयोग किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी एक रेड अलर्ट जारी केला आहे. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था U I D I ने अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स द्वारे एक ट्विट करून भारतीय नागरिकांना व सर्व आधार कार्ड धारकांना याबाबतची माहिती दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा ईमेलवर जर का आधार कार्ड विषयी मेसेज मेल आलेला असेल तर वेळीच सावध व सतर्क व्हा. केंद्र सरकारची आधार बनवणाऱ्या संस्थेने अशा message S M S mail पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. तुम्हाला असा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याचा व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेल आल्यास अशा फेक बनावट खोट्या मेसेजला अजिबात उत्तर देऊ नका. अशा फेक बनावट ईमेल मेसेजद्वारे सायबर ठग म्हणजे सायबर गुन्हेगार हे हॅकर कागदपत्र शेअर करण्यास सांगत आहेत. जर का कुणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे शेअर करण्यास सांगितले तर हे काम अजिबात करू नका, अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते. काही मिनिटात तुमचे बँक खाते देखील हे सायबर चोरटे रिकामे करून टाकू शकतात. आधार कार्ड जारी करणारी संस्था U I D I ने आधार अपडेट करण्यासाठी कधी पण लोकांना त्यांच्या ओळखीचा किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलवर शेअर करण्यास सांगत नाही. अशा फेक बनावट मेसेज ईमेलकडे दुर्लक्ष करा, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. आता दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे केंद्र सरकारच्या आधार कार्ड बनवणाऱ्या सरकारी संस्थेने एम आधारचे अपडेटेड व्हर्जन लॉन्च केले आहे. या ॲप्लिकेशनला अपडेट करण्यात आलेले आहे. याशिवाय एम आधार ॲपमध्ये काही आणखी नवीन फीचर सुरू करण्यात आली आहेत. याचा सर्व आधार कार्ड धारकांना फायदा होणार आहे. या ॲपद्वारे आता तुम्ही कुठेही न जाता घर बसल्या तुमच्या मोबाईल फोनद्वारे आधार कार्ड व्हेरीफाय करू शकता. याशिवाय तुम्ही आधार कार्ड मधील मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D देखील व्हेरीफाय करू शकता व तसेच तुम्ही या एम आधार ॲपद्वारे आधार कार्डवर छापलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही सहजपणे तुमच्या आधार कार्डचे व्हेरिफिकेशन करू शकता. केंद्र सरकारच्या Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I ने या संदर्भात बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी आपल्या अधिकृत Twitter हँडलद्वारे ट्विट करून भारतीय नागरिकांना व सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांना ही महत्त्वाची माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.